नमस्कार, माझं नाव युवराज काळे, राहणार धोंडेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा. मी सध्या आत्ता गेली भाजीपाला पिकं घेत आहे गेली 4 ते 5 वर्ष झालं आणि इतर पण माझी पिकं आहेत, त्यामध्ये ऊस, मका, शाळू, गहू अशीही पिकं आहेत. त्यामध्ये प्राधान्यक्रमाने मी आता ही गेली 4 ते 5 वर्ष झालं मी हे वेलवर्गीय काकडीचं पीक घेत आहे. ह्या काकडीच्या पिकामध्ये प्रामुख्याने 4 ते 5 रोग खूप अटॅक करतात. त्यामध्ये करपा, धावण्या, भुरी हे जे रोग अटॅक करतात याला प्रभावी औषध असं कोणतंही मला कुठल्या दुकानामधून भेटलेलं नाही आहे. तर मी Kan Biosysचं एक औषध मला मिळालं, त्यामध्ये सुडो मिलॅस्टीन हे खूप अतिशय प्रभावी औषध आहे. त्यामुळे कोणताही रोग त्याच्यावरती अटॅक करत नाही. हे मी वापरलेलं आहे आणि तुम्ही सर्वांनी हे सुद्धा प्रोडक्ट वापरायला काही हरकत नाही. वेलवर्गीय पिकामध्ये का नाही प्रामुख्याने हे थंडीचं पीक आहे. थंडीच्या पिकामध्ये काय होते, त्याचा वेल एकदम आकुडता होते, त्यानंतर ते जास्त ग्रोथ घेत नाही. ते ग्रोथ घेण्यासाठी किंवा शेंडा वाढायसाठी मला Kan Biosysचं एक चांगलं औषध प्रभाव मिळालं, त्याचं नाव आहे TB3. हे मी प्रभावी औषध ड्रिपमधून सोडलं. त्या ड्रिपमधून सोडल्यानंतर मला 4 ते 5 दिवसानंतर इतका सुंदर रिझल्ट बघायला मिळाला. शेंडा वाढणे, पानाचं ग्लेझिंग वाढणे, फुलाची सेटिंग चांगल्या प्रकारचे होणे, दुसरी गोष्ट फळं पण चांगली माझी पडत आहेत. आणि हे बायचं Kan Biosysचं TB3 जे औषध आहे हे मी वापरलेलं आहे, तुम्ही पण वापरून बघा, खूप औषध चांगलं आहे. Kan Biosys जे कंपनीचं जे प्रोडक्ट वापरलं त्याच्यामुळं मला उत्पादन चांगलंच वाढलं आहे आणि उत्पादन वाढल्यावर माझी आर्थिक परिस्थिती पण चांगली सुधारलेली आहे. हे प्रोडक्ट सर्व शेतकऱ्यांनी वापरावं आणि त्या शेतकऱ्यांनी वापरल्यानंतर त्याची आर्थिक परिस्थिती चांगली सुधारेल आणि प्रोडक्ट खूप चांगला आहे, त्याबद्दल काही शंका नाही. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.